चला चला. आहे का कोणी? बोला मावशी.
काय म्हटलं बाई?
झाली का तयारी?
अहो, आमची कालपासून झाली म्हणा.
सगळ्या पुरी सुरी आल्या, थाटमाट घेतला
सगळ्या पुरी सुरी नटी झाला. पण काय हो, त्याची थोडी म्हण आहे.
काय?
मेरा का सुना तर ती वळची आईची झुकू मावशी का नाही, तिला हाक मारून घ्या.
कुठ नाही जुना. हा पुढे काका.
अरे पोरीनो, मावशीला हाक मारून घ्या, हाक मारून.
अगं सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. अगं सुटला माझा बाई मी नव्हत्या भानात.
आले.
ए थेरडे, ही फटफटी बंद कर.
काय ग? फाटफाटी बंद होत नाही, मागणं सायलेन्सर फाटलाय.
का बरं ग? काय ग, काय करत होतीस घरात?
काय ग बाई, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं डोकं.
काय?
माझा नवरा लय आजारी पडलाय, तो मला बाजारला येऊनच द्यायना.
बर. हा.
कसं तरी त्याचं शांत करून दिलं, तुमच्याकडे आले. झाली तयारी? मी माल विचारते. चला नंबर 1 या.
काय ग मावशी?
काय मागितलास?
मी मी आज घेते ना चक्का.
हा आहे का पक्का?
ए काय ग, पक्का म्हणून तर घेतलाय ना.
आहे का पक्का? हा, नाही तर गावात माणसं मारतात तुला धक्का.
आहे का कोणाची हिंमत?
जागेवर माल घेतला.
हो, मी पिंजरा उडून गेला बाई, हार घातला, निघालो बाजारात.
नेसती काय? हा, पोपट दागिना. चला नंबर 2. काय मागितली तू? तू माल काय घेतली सांग.
काय म्हटली का बाई?
काय मागितला?
मी माल घेते साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत घेतला, तो पण घेतला.
हा, साधा घे, सरळ घे, सुटसुटीत काय घेऊ नको.
का बरं का बाई?
काय मागच्या टायमिंगला मी सुटसुटीत घ्यायला गेले, 9 महिने 9 दिवस गुटगुटीत होते.
गेलीस आता येडे तुझा नियम चुकला म्हण.
आज झालं काय?
हा, मी माल घेते चक्का.
काय मागितली तू? पण चक्क्यावर आली.
हा, तिला सगळं घेतलं ना, एकदम साधी साडी एक दाणी जात.
नेसती काय? नेसती काय? दागिना. नाही, चला नंबर 3. काय मागितलास?
मी आज घेते माझं दूध.
तुझं दूध.
मग काय करते?
आणि गेल्या वर्षी तू आटली होती ना?
माझं दूध म्हणजे माझ्या घरच्या गाई म्हशीचं दूध.
हा,
तुम्हाला काय झालं हॅ करायला?
तिच्या घरच्या काय म्हशीचं दूध. बाई मी तेच म्हणले, गेल्या वर्षी आटली आणि आता कधी फुटली? नेसती काय?
पत्र धिंगाणा, पत्र धिंगाणा.
तुझ्या साडीचं नाव? माझ्या साडीचं नाव सपरात गोंधळ.
काय ग?
माझा नवरा लय बाई हौशी आहे, वर्षात एकदाच करतो पण लय जीव लावून करतो.
काय करतो?
माझी हौस. नेसती काय?
नेसले ना साधी साडी, दागिना.
काय दागिना? हा, हो, होय होय ग.
मावशी मोनमाळ घातली आणि बाजारला निघाले. दूध घेती काय नेसती काय तुझं सांगते का नाही?
मी पण माल घेतला पाहिजे.
घे ना बाई.
मी माल घेते आज रताळ.
काय येड लागलंय तुला?
काय ग?
मला आज उपवास होता म्हणून बाजारात गेले होते, पण मला रताळच काय, रताळाची मुळी सुद्धा कुठं दिसली नाही.
मग होय.
तुला कुठं मिळाली रताळ?
बाई तू रताळ्याच्या गलीला गेलीच नाही तर तुला रताळू सापडत तरी कुठून?
म्हणजे रताळाचा बाजार वेगळा भरतो.
हा ना, पुढे बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं ही सोन्यासारखी माणसं बसलेत ग, मग काय तर
माणसा तू पाला पाचोळा बाजूला सार, मग बघ रताळ.
नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का? फक्त परकर झंपर घातलाय.
बरोबर आहे तुझं.
मग हो ना ग,
आपल्याला जायचं पाण्यातनं. साडी नेसली म्हणजे पाय घसरून पडशील कांबड्यात.
पडू दे.
साडी नेसणार नाही, परकर जंपर घालणार.
नाही नाही.
मावशी घोट एवढं पाणी लागल्यावर, गुडघे एवढं लागल्यावर, मांड्या एवढं लागल्यावर, आता किती वेळा वर घेणार?
हा, काय ग? जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा. तोपर्यंत चिमणी पाणी पित नाही, मी वर येत.
ते पुरीला आवाज.
झाली तयारी? चला निघा, निघा.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला. मथुरेला गोपी तुम्ही चला चला. मथुरेला गोपी तुम्ही चला चला.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला. मथुरेला गोपी तुम्ही चला चला.
चंद्रावळीला जाऊन सांग, सर्व निघाल्या मथुरा बाजारात. चंद्रावळीला जाऊन सांग, सर्व निघाल्या मथुरा बाजारात. अडवाईल कृष्ण मुरारी, अडवाईल कृष्ण मुरारी, बिगी बिगी तुम्ही चला चला.
कृष्ण मुरारी बिगी बिगी न तुम्ही चला चला.
मथुरीला गोपी तुम्ही चला चला. मथुरीला गोपी तुम्ही चला चला.
कृष्ण मुरारी बिगी बिगी न तुम्ही चला चला. कृष्ण मुरारी बिगी बिगी न तुम्ही चला चला.
मथुरीला गोपी तुम्ही चला चला. मथुरीला गोपी तुम्ही चला चला.
अहो पकड पवी मोतीचा ठेवा, श्रीकृष्णाचा करीती धावा. अहो पकड पवी मोतीचा ठेवा, श्रीकृष्णाचा करीती धावा. बिकट वाट अवघड घाट, बिकट वाट अवघड घाट, घाई घाई न तुम्ही चला चला. बिकट वाट अवघड घाट, घाई घाई न तुम्ही चला चला.
मथुरीला गोपी तुम्ही चला चला. मथुरीला गोपी तुम्ही चला चला.
अवघड घाट, घाई घाई न तुम्ही चला चला. बिकट वाट अवघड घाट, घाई घाई न तुम्ही चला चला. चला माल पुकारा.
ए, उभे राहा. थांबा.
आता लगेच पुढे! उभे राहा, उभे राहा, उभे राहा. मला गिऱ्हाईक चिटकलं. आंब्याला मुर्दा आला आणि मला आंबा मागवतोय. बघा आता कुठून देऊ त्याला.
का रे बाबा, पुरी सुरीचा बाजार बघितला आणि या म्हाताऱ्या बाईकडे आंबे मागायला लागला.
बघ ना.
तुला जर आंबा खायचाच होता
आता एक 4-5 महिन्यांनी माझ्याकडे यायचं होतं.
काय केलं असतं?
तुला आंबे दिले असते तरी तुझ्या जेव करते, पोरीकडे चौकशी करते.
बर.
पुरे आंबे का आंबे तुझ्याकडं?
तुका पोरींकडे नाही म्हणलं, माझ्याकडे कशाला असतील?
हे बघ, पोरीकडे चौकशी केली, पोरीकडे काय आंबे नाही.
काय? बर. मग?
माझ्याकडे 2 आंबे होते, तुला दिला असतं.
हा.
पण घोटाळा झालाय.
नेमकं काय झालंय?
दाबून दाबून कोया गेल्या सटकून आणि त्याचे सालपटे पण काही कामाचे राहिले नाही. तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
काय? आणि त्यात उठा तिकडं.
कशाला आग मारतो?
मी तुमच्याकडे आंबा मागितला, तुम्हाला थांबा म्हटलं.
अरे, त्या म्हातारीला मारतो, आम्हाला थांबा म्हणतो. तू कुणाचा या रस्त्यात?
कोण का आला?
तुला
कोणी काढला इकडं? कोणी धाडला?
तुला आमची काय ग?
दाखवली कोणी? येण्या जाण्याची बोलवाट.
अजिबात तोंडातून शब्द काढून गप्प नाही बसतो, माझ्या नादी नाही राजा, तुम्ही काय म्हणजे काय समजतं तुला कळतंय का काय काय?
अरे पुरी, ऐकलंय? चुप आहे! त्याच्या तोंडात शब्द तरी निघलाय का?
मला आज खरोखर लय राग आलाय.
हा, त्या पोरीच्या तुला आधी लागू नको.
का बरं?
ती पोरगी रोगिष्ट आहे, रागिष्ट आहे.
असं? हा हा,
एक तर तिला राग येत नाही आणि आला तर ती कुत्र्याला खाऊन देत नाही.
मग लय बेकार राग आहे माझा.
कुत्रा तरी तो जवळ उभा राहतोय का ग?
सांग पटकन कोण आहे तू?
कोण रे?
तुम्ही मला ओळखलं नाही.
बघा आता.
आता तुला ओळखायला काय 5-6 महिने मी तुला ठेवला होता चहा पाण्यासाठी ग.
कशाला ग? तुला ओळखायला तू कोण? आमच्या नात्याचा गोत्याचा सक्का सोयरा का हिचा नवरा?
माझा माझा नवरा, मला त्या नवरा करून तुम्ही लागता.
मग काय तर? आम्हाला नवरे नाही, प्रत्येकीला नवरा आहे.
बघ ना. होय,
6-6 महिने नवऱ्याचं तोंड सुद्धा बघत नाही आम्ही.
पाहिलं का भाऊ, प्रत्येक मुली नवरा आहे, 6-6 महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही.
हा हा, म्हणजे प्रत्येक मुलीला नवरा आहे, परंतु 6-6 महिने तोंड पाहत नाही, याचं कारण
मग अजिबात नाही. वरच्यावर भागत आहे ना.
गावात ना मी करायला आली सांग.
अगं आपलं गाव चांगलं आहे, माणसं गुण सगळी चांगली.
पण एवढ्या खोल्यात जाऊन चौकशा करणारा कोण आहे रे तू?
हा थाटमाट करून शृंगार करून कुठे निघाला?
कोण आहे तू? बाजारला.
मथुरेच्या बाजारात.
मग नवऱ्याच्या.
कुणाच्या हुकमावरून? म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला एवढा अभिमान?
मग आता लग्नाचा नवरा आहे तो आमच्या.
तुमच्या नवऱ्याचा नवरा मी या ठिकाणी उभा आहे, याचं काय करणार?
बघ बाय आता.
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपल्या नात्याने कोण ग?
हो, बघ आता आपल्या सख्या सासूचं सावत्र साडूचं थोरलं पोरग.
तो नाही, डबल नवरा, डबल नवरा.
मग काय म्हणली बाई? मी तरी विचार केला, म्हटलं पाठ पाठ मला डबल पोच कशाचा लागला हा?
काय ग? आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणून.
कोण रे तू? सोन्या.
सोन्या नाही म्हणजे तुम्ही मला ओळखू शकता.
मग तो माझा नवरा आहे का? नाही ओळखत.
आणि जर तुम्हाला एखादी खून सांगितलं, खुणेवर ओळखाल.
सांग ही कोण?
हे बघ, ही खून
कशाची ग?
आपण पोल्ट्री ते कोंबडीच्या अंड्या तपासतोय.
कोंबडीच्या आणि रपसाची खुनी.
मग या खुण्यावर मी तुला काय ओळखू?
अगं शहाणे, आज करंगळीवर गोवर्धन पर्वत तारून धरला.
तुझी काय चष्मीच्या अवलाद आहे काय? बारी जरी दगड उचलाय ठरला तरी 5 बोट लावावे लागतात आणि तू करंगळी पर्वत तारला, आम्हाला पटलं पाहिजे ना.
पटत नाही?
हा नाही, सांग बर.
ही खून पसंत नाही. दुसरी खून सांगतो. यमुनी चढात ज्याने कालिया नागाला मारला तोच मी आता तरी ओळख.
हा, बाई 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 बाई. हो, मारलाय रमल्या गारड्याचा पोरगा संभ्या.
मावशी, पाच फड्याचा नाग यांनी मारला. कोण आहे ग हा?
साप घेऊन आलोय,
तू सारखं सारखं मारू नको, तुला सांगून ठेवती मी आता.
मारून मारून भैरी करून ठेवीन.
तुला याच्यातच घालीन लुगड्यात.
कशा लुकड्याचं नाव घे ना मग.
मग सारखंच मारतोय बघ ना. मग नीट नाटक सांग.
अरे माणसं ओळखायला शिक ना. तोंड कशाला दिले?
मटण खायला चांगलं बोलायला,
अगं चांगलं बोलायला.
डोळे कशाला दिल्या?
बीपी बघायला,
अगं माणसं ओळखायला.
हा ही माणसं ओळखायला.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळख.
हा बर, पाहिलं का ग?
मी थोडतो कुठल्या
या पायाच्या नखापासून तर डोईच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळखायची.
पायाच्या नाकापासून
ही मुद्रा कोणाची नाही, मूर्त कोणाची?
कोणाची आहे?
बाई नुसतं नखावर ओळखलाय, 22 नख्याचा आहे.
22 नाही खाता मी काय कुत्रा आहे का?
मला माहिती मग.
हा? अगं शहाणे, ज्याने तुम्हा सर्वांना केलं तरी तुम्ही मला ओळखत नाही.
हा बाई काय म्हणला?
तुम्हा सर्वांना मीच केलं आहे.
तरी कुठं वाढला नाही अजिबात.
ए
इकडे का? इकडे ये, ये बाळा ये. हिला केलं का? हिला हिला तो जीवाला काही लाज वाटते का?
हा, हिला सुद्धा मीच केलंय. का बरं?
त्या पोरीच्या सीता पाण्यातून डोळा तरी उघडलाय का?
काय केलं त्याला इतर काय केलं?
काय केलं म्हणतोय? काय केलंय?
या जगात तुम्हाला मी निर्माण केलं.
निर्माण करणारा
वॉशिंग पावडर निर्म्यावाला नाही हा?
मला एक सांगा, या गोकुळात राज्य कोण करतो?
देशी दारूवाला मला दररोज उधार देतो, मी त्याच्यापाशी अशीच पडून.
तो कशाला ग? गोकुळचा राजा नंद.
राजानंद.
सांग त्या नंदाला मुलं, मग त्यांची नावं तर तुला माहितीच असतील.
दोन.
अरे अरे अरे, कुणाला काय विचारावं हे तरी तुला कळतंय का? तिने लहानसं मोठं केलंय, रात्रंदिवस त्यांना कडे खांद्यावर.
मोठे केले, उरावर घेतले, आपलं ते कडे खांद्यावर घेतले.
त्यांची नावं माहित नाही, सांग नाव.
माहिती गोकुळचा राजा नंद, नंदाला मुलं दोन, थोरला बलराम, धाकटा तो श्रीकृष्ण.
वा, किती छान उत्तर दिलं.
येते कधी कधी.
आणि मग ज्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्या समोर आहे, दर्शन घ्या.
बाई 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 बाई, म्हणजे तू कृष्ण आहे, कन्हैया, नंदाचा काना.
हेच कन्हैया. आता काय मुरली वाजवून दाखवू?
नको लय बुळबुळावाजी. मग बाळा तुम्हाला नाही ओळखलंस?
हा? नाही ना?
अरे मी तुझी मम्मी देऊ की ये बघ म्हणते.
काय
अरे हो, अरे सोडा.
काय करत होतीस?
मेला मुर्दा कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई दोनच घोट पाजायला गेले.
दूध आहे तुला?
मेला मुर्दा कसा कसा वळायला
हे बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिलं नाही.
सांग त्याला कसा होता रंगाचा डोळ्याचा, याच्या पायावर कुत्रे मुतले.
मी काल कुंजाला कृष्ण पाहिलाय, काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
भाविक भक्तांनी नारळ फोडले, त्याची शेंदुरे उडले.
बाई पद्म
बरं ते बाकीचं मरू दे, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची
बासरी एका भोकाची वाजवायचं कशाला बासरी काढून काढून दिली आता?
काय एकच
का ग?
पुरे! तुम्ही याची बासरी पाहिली, तुमच्या नशिबातच नाही. मी पाहिली बाई, मी काल यमुना डोरा पाळायला चालले होते, हा वर कामाच्या झाडावर बसला होता.
कधी ग?
मी खालना याची बासरी पाहिली,
तुमची घरून असली तर घेऊन या, आपण इथं चालू. नाही नाही, बुलेट आणा ना.
मी खालना याची बासरी पाहिली, उग एवढी एवढी.
केवढी होती?
बासरी काय एवढी एवढी असते काय?
मग
बासरी आऊट हाताच्या असते.
आऊट आता जास्त आहे म्हणून चोर बसल्यामुळे छोटी दिसत होती.
हा, म्हणजे मी उंचावर असल्यामुळं खालून तुला ती छोटी दिसते.
काय बाय बासरीला सजवली होती, साईडला दोन गोंडे रेसमाचे, साईडला सगळ्या चुरमुळ्या रेसमाच्या.
रेशमाच्या त्यालाही रेशमाच्या
आणि एकदा घाबो बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 आले.
हलायची. म्हणजे अशा रूपाचा आणि अशा गुणाचा तुम्ही कृष्ण पाहिला. त्या कृष्णाने माझ्या जमीन आसमानचा फरक आहे ना?
लय मोठा फरक आहे.
मग मी कृष्ण आहे का नाही?
हा
थोडक्यात माझी माहिती सांगतो. सर्व मुलींना हात जोडायला
पुरे! हात जोडा. बसा ना, बसा ना, बसा ना.
जोडले हात.
का मामाला सांगू का? मामाला सांगू का? मामाला सांगू का? आणि मग गप बसायचं दिलं सोडून बुलेट काय काय करायचं? बुलेट घेऊन बोकाडी घेऊन पडायची काय? गपचे बसायचं आपण. मामाला सांगा बरं मी. हा मग गप बस, सांग तुझी माहिती.
ए, हात जोडले, डोळे झाकले, करू का सुरुवात?
जोडले भाऊ, टाकले. कर तुझ्यापासून सुरुवात, म्हणजे आमच्या पर्यंत ढिला पडशील.
कशाला?
कशाला सुरुवात करतो?
अगं माझी माहिती सांगायला ऐक. जगदात आनंद जग व्यापक जळी स्थळी भरला, चतुर्भुजेचा तोच जनिता विटेवरी स्थिरला. शिरीसागरी निद्रा त्याची शेषावरी रमला, तोच नंदा घरी गोकुळात गोपामध्ये गमला.
श्री महाराज की, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की, कैलासवासी कांताबाई सातारकर की. मला ग बाई जागा, मला ग बाई जागा, कोंबड्यानं बाग दिली, कोंबड्यानं बाग दिली, बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात भोंगळी,
अगे येडे, काय बोलती तू?
उसात भोंगळी झोपते,
तसं नाही, सुपात जोंधळ घोळीत ते
बाई सुपात जोंधळ गोळी ते.
असं आहे ते.
मी कुशाल म्हणते उसात भोंगळी झोपत.
आणि काय ग, समजा तू उसात घुसली कसं होईल?
पाच रटलाही घुसल सुपात
तसं नाही म्हण.
जोंधळ घोळीते सुपाता जोंधळ घोळीते, सुपाता जोंधळ घोळीते, सुपाता जोंधळ घोळीते.
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला चारा मी टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला चारा टाकीत होते, दार मी काढीते, गाईची दार मी काढीते, गाईची दार मी काढीते, गाईची दार मी काढीते.
गाईची
अगं येडे, काय करत होती?
मी गाईची धार काढीत होते.
अगं गाईला चार सड असतात, चार चार सड असतात.
किती बाई मागा धरले. मी विचार करते हा मला एकच का लागतोय?
कसला ग?
एकच का लागतोय? ऐक. वाटरू खुमी दान मागतो, वाटरू खुमी दान मागतो, नंदा नंदना करीतो बाजाराला बंधना, बाजाराला बंधना, करीतो बाजाराला बंधना.
अगं येडे, काय करत होती?
करीतो बाजाराला बंधना, करीतो बाजाराला बंधना. वाट रोखुनी दान मागतो, वाट रोखुनी दान मागतो, नंदा नंदना, करीतो बाजाराला बंधना, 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 करीतो बाजाराला बंधना. कोटी कोटी रूपे माझी, कोटी सूर्य चंद्र, कोटी कोटी ग्रह तारे, कोटी देव इंद्र, कोटी कोटी रूपे माझी, कोटी सूर्य चंद्र, कोटी कोटी ग्रह तारे, कोटी देव इंद्र. कवी अदंबर करी हरिचंद, कवी अदंबर करी हरिचंद, चरणी वंदना, करीतो बाजाराला बंधना, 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 करीतो बाजाराला बंधना. वाट रोखुनी दान मागतो, वाट रोखुनी दान मागतो, नंदा नंदना, करीतो बाजाराला बंधना, करीतो बाजाराला बंधना, करीतो बाजाराला बंधना.
प्रिय रसिकांनो, आतापर्यंत आपण पाहिलीत, ऐकलीत ती होती पारंपरिक.